श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की संक्रांतीचा आपला आहे काळा रंग. संक्रांतीने काळा रंग परिधान केलेला आहे. तर बऱ्याच महिलांना माझ्या प्रश्न पडलेला असेल, तर आता काय करावे की काळा रंग आपण परिधान करू शकतो की नाही करू शकतो. संक्रांत हा सण आल्यानंतर महिलांचा खूप उत्साह असतो. हळदी कुंकू केलं जातं, घरोघरी हळदी कुंकू केलं जातं, वाण लुटवला जातो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून हा कार्यक्रम चालू करतात कोणी तर त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असं रथसप्तमी जी बोलली जाते त्या दिवसापर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. तर आपल्याला या दिवसांमध्ये आपण हळदी कुंकू करत असतो. नवीन नवरी असू द्या, त्या हळदी कुंकूच्या लुटवण्यापासून सुरुवात करतात. म्हणजे पहिलं जे असतं त्यांचं तर ते हळदी कुंकूपासून आपण म्हणजे द्यायची सुरुवात करतात. पहिलं हळदी कुंकू असतं. सौभाग्य म्हणजे आपल्या नवऱ्याचं आयुष्य सौभाग्य वाढवण्यासाठी हा कार्यक्रम केला जातो हळदी कुंकूचा. तर आपल्याला हा प्रश्न पडलेला आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी आता हळदी कुंकू वगैरे आपण करू किंवा त्याच्या दुसऱ्यापासून सुरुवात करणार आहोत, पण मकर संक्रांतीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी काळे वस्त्र परिधान केलं जातं आपल्या इथे. तर यावेळेस मकर संक्रांती जे आहे त्यांनीच काळं वस्त्र परिधान केलेलं आहे. आणि असं बोललं जातं की मकर संक्रांतीने जर ज्या कलरचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या कलरचं वस्त्र आपण परिधान करायचं नाही असं सांगितलं जातं. तर तुम्हाला एक सांगेल की आपण काळ्या रंगाचं वस्त्र जे असतं त्याच्यात आपण काय होतं आपल्यामध्ये बघा, हिवाळ्यात हा सण येत असतो. हिवाळा असल्या कारणामुळे आपण काळा रंग जो असतो त्याच्याने ऊब जास्त मिळते आपल्या शरीराला, म्हणजे हे शास्त्रीय कारण झालं, बरोबर. डी जीवनसत्व मिळत असतं आपल्याला, त्याच्यामुळे काळं वस्त्र त्या दिवशी परिधान करतो. पण आपण म्हणजे अध्यात्मामध्ये बघतो बघा, कुठली पूजा असो, गुरुचरित्राचं पारायण असो, कुठलेही स्वामी चरित्राचं पारायण असो, कुठलेही असू द्या, त्याच्यामध्ये आपण काळं वस्त्र वर्ज्य असतं. मग आपण पात्र मकर संक्रांतीला आवर्जून परिधान करतो कारण त्याचं महत्त्वही असतं. पण यावेळेस मकर संक्रांतीनेच काळं वस्त्र परिधान केलं तर तुम्हाला सांगेल की शुभ कलर कोणते किंवा कोणत्या कलरचं वस्त्र आपण नेसू शकतो ताई किंवा परिधान करू शकतो. तर तुम्हाला सांगू का, सगळ्यात आधी सांगेल, तुमचा मनात जर भ्रम नसेल किंवा तुम्हाला ते मानायचं असेल तर करा, नाही मानायची इच्छा असेल तर तुम्ही काळही परिधान करू शकतात, काही एक हरकत नाही. कारण यावेळेस माझ्या आईने पण मला देताना आता गावी गेली तर काळी साडी दिलेली आहे. म्हटलं मकर संक्रांत येत आहे तर म्हणजे प्रत्येक महिलेचं असतं ते, मकर संक्रांत आहे तर मग काळं वस्त्र आहे आपल्याकडे, नवी साडी आपण परिधान करू. पण आता मकर संक्रांत येणार आहे आणि त्या दिवशी त्यांनीच परिधान केलेली आहे तर मग आपल्याला तो कलर चालणार नाही. तर आपण दुसरे कलर भरपूर असतात. माता जगदंबेचे जे कलर असतात, आपण जेव्हा नवरात्र असते बघा, नवरात्रामध्ये 9 कलर दिले गेलेले असतात, प्रत्येक वेळी वेगवेगळे कलर असतात, फक्त काळा सोडून सगळे काही कलर असतात. तर तुम्हाला सांगेल लाल कलरची साडी असते ती परिधान करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की आपण पिवळा कलर, हळदीचा कलर जो असतो तो परिधान करू. हे सौभाग्याचे कलर आहेत दोघीही.
नंतर हिरवा कलर जो असतो, माताला आपण बघा आमची कुलस्वामिनी आई आहे, कुलस्वामिनी आईला आम्ही त्यांना ओटी नेहमी आम्ही हिरव्या कलरचीच भरत असतो. सहसा करून माझे म्हणजे आमचं मानलं जातं की आम्ही स्वतःला न घेता, आम्हाला जर कोणी घेतलं तर आम्ही घेतो, नाहीतर आम्ही स्वतःच्या पैशाने आम्हाला स्वतःला कधीच घेत नाही. आम्ही फक्त कुलस्वामिनी आईला हिरव्या कलरची साडी घेतो. तर हिरवा कलर देखील शुभ कलर आहे, तुम्ही म्हणजे साडी परिधान करू शकता किंवा ऑरेंज कलर आहे तोही परिधान करू शकता. तुम्हाला जो कलर वाटतोय किंवा आवडतोय त्या कलरची साडी तुम्ही परिधान करू शकता, काही हरकत नाही. सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनाचं आहे की आपल्या मनाला कोणतं आपण एक्सेप्ट करतो. सगळ्यात आधी माझं काय करते किंवा मी काय करणार आहे ते न करता तुम्हाला जे पटेल तो कलरचं तुम्ही परिधान करू शकतात, काही एक हरकत नाही. आणि अजून याच्यासोबत मी तुम्हाला सांगेल की आपल्याला त्या दिवशी किंवा म्हणजे आपल्या हातांमध्ये बघा लाखच्या बांगड्या असतात, लाखच्या बांगड्या बोलल्या जातात. आता आम्ही पंढरपूरला गेलो ना, तिथे त्या बायका स्वतः तयार करतात. इतकं महत्त्व आहे त्या बांगड्यांचं, खूप जुन्या बांगड्या असतात त्या, त्या बांगड्या आपल्याला परिधान करायच्या आहेत, अति म्हणजे चांगल्या मानल्या जातात. तर त्या पण मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला जो कलर, त्याच्यात पण कलर येत असतात, हिरवा असतो, लाल असतो, आवडेल त्या कलरच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकतात, काहीही हरकत नाही. पण लाखच्या बांगड्या जर तुम्ही परिधान केल्या तर अतिउत्तम मानलं जातं आणि शुभ मानलं जाईल. म्हणून मी तुम्हाला सांगेल की त्या दिवशी तुम्ही कुठल्याही कलरची साडी परिधान करू शकतात. असं काही एक नाही की काळाच कलर पाहिजे आपल्याला किंवा काळ्या कलरचीच साडी आपण परिधान करावी. म्हणून तुमच्या मनातला जो भ्रम होता तो मी इथे बऱ्यापैकी निघाला असेल. आणि बऱ्याच महिलांचं कसं आता थोडेच दिवस आहे, साडी घ्यायची, परत ब्लाऊज शिवायचं, हे करायचं ते करायचं, काळी साडी जर म्हटलं तर म्हणून मग सगळ्यांना म्हणजे मनात इच्छा असते. ते मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला काळं जर परिधान करायचं असेल तेही तुम्ही करू शकतात, काहीही हरकत नाही. तुमची इच्छा आहे की काळं मला परिधान करायचं आहे, हळदी कुंकू माझं आहे पहिलं किंवा दुसरं बोला किंवा काही, दरवर्षी मी काळी परिधान करते, तर त्या प्रकारे तुम्ही काळंही परिधान केलं काही हरकत नाही. फक्त माझं काम सांगायचं आहे तुम्हाला की काय करायचं काय नाही करायचं. तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दरवर्षीच काळं घालतो, पण ह्या वर्षी मी बोलणार नाही तुम्हाला की काळं घालू नका, पण आता जे संक्रांत आहे तिनेच परिधान केलेले काळं वस्त्र आणि आपण दरवर्षी जर ते पाळत असतो तर ह्या वर्षी पण आपण पाळावं असं मला वाटतं. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जसं योग्य वाटेल ते तुम्ही करू शकतात. आणि जे परिधान केलेलं असतं तो कलर आपण म्हणजे परिधान करायचा नाही, दुसरे भरपूर कलर आहेत जे तुम्ही परिधान करू शकतात. तर या प्रकारे आपल्यावर कसं असतं म्हणजे त्याचा परिणाम होत असतो कलरचा, म्हणूनच असतं की जे संक्रांतीने परिधान केलेलं असतात जो कलर तो आपण परिधान करायचा नसतो, एवढंच सांगेल. तर चला मग एवढी छोटीशी माहिती होती कपड्यांविषयी किंवा साडीविषयी, मी ती तुमच्याबरोबर शेअर करायची होती मला. सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.